परभणी जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील प्रत्येक महाविद्यालयात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शाखेची स्थापना करून विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवा. प्रशांत दादा कदम, प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस. सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी परभणी शहरातील श्री शिवाजी महाविद्यालयात येथे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या जिल्हास्तरीय मेळावा प्रदेश अध्यक्ष प्रशांत कदम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या मेळाव्यात त्यांनी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक जीवनात येणाऱ्या अडचणी संघटनेच्या माध्यमातून सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातील असे सांगितले. विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून पक्ष बळकट करण्याचे काम मराठवाडा दौऱ्या दौऱ्याद्वारे करीत असल्याचे सांगितले. तसेच नव नवीन नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या प्रदेशाध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आल्या. या मेळाव्यात संबोधित करताना प्रथम महापौर प्रताप भैया देशमुख यांनी गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणात आर्थिक मदत करण्याचे सांगितले. विद्यार्थी मेळाव्यात गुणवंत विद्यार्थी, खेळाडू, M P S C, U P S C परीक्षा पास होऊन विविध पदावर नियुक्त सदस्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. विद्यार्थी मेळावा नियमित असलेले विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांचं परभणी शहर विद्यार्थी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस परभणी शहरातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी प्रताप भैया देशमुख, शहर जिल्हाध्यक्ष भावनाताई नखाते, प्राध्यापक रामेश्वर अवरगंड, शहर जिल्हा कार्याध्यक्ष नासेर शेख शरीफ, शंकरराव भागवत, राजू शिंदे, सचिन पाचपुंजे, महबूब पिंजारी, पंजाब पतंगे, बाळासाहेब बुलबुले, विजय धरणे, नंदाताई राठोड, विश्वजित वाघमारे, किरण तळेकर, रोहन समाले, नागेश खंदारे, सुरेंद्र रोडगे, अनिल गोरे, सुरेश काळे, बंडू मेहत्रे, एक एकिनबाई, शेख असलम, माही दांडगे, रामभाऊ पवार, सचिन सोनटक्के, संकेत वाकले, सुदाम तुपसुंदरे, कपिल खान, इक्बाल सय्यद, निहाल कोसळीकर, अशोक उबाळे, अशोक सामाले आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शहर जिल्हाध्यक्ष वैभव शिंदे, दीपक वारकरी यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामेश्वर अवरगंड यांनी तर आभार प्रदर्शन रघु अंबोरे यांनी केले.
समाज कल्याणचं ऑफिस होतं पडताळणी विभागाचं, तर आम्ही त्या ठिकाणी वारंवार जात होतो. आम्हाला प्रत्येकाने सांगत होतं की माझं अडकलंय, काम अडकलं, फक्त पडताळणीसाठी माझं आज ऍडमिशन रुकलंय, थांबलंय, त्यासाठी. तर दादा आता आम्ही एक तिथं आंदोलन असं केलं, कधी पण गेलो तर ते उपायुक्त कधी गैरहजर असायचे, कधी पण गेलो तर गैरहजर असायचे. आम्ही एक दिवस असं गेलो दादा आणि त्यांच्या खुर्चीला हार घातला आणि त्यांचा निषेध करून तिथंच पाच मिनिटं बसून आम्ही ते निषेध केला. त्याच्या एका महिन्यानंतर आम्हाला आमचा सेपरेट उपायुक्त म्हणून आम्हाला जात पडताळणीला भेटला. हे एक आपल्या विद्यार्थी संघटनेला यश म्हणता येईल दादा.
परभणीमध्ये मेळावा घ्यायचा मुख्य उद्देश म्हणजे दादा, परभणीची लोकसभा ही परभणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आणि राजेश विटेकरांच्या स्वरूपानं आमच्यासारख्या युवकांचा आवाज संसदेत पाठवण्यासाठी राजेशदादा विटेकरांसाठी हे आपल्याला मेळावा घेण्याचा मुख्य उद्देश होता. आणि सर्व तीन मेळावे पाहिले, त्या तीन मेळाव्यामध्ये अजितदादानं चार वेळेस एकाच माणसाचं नाव घेतलं असेल ते म्हणजे असताना तुम्ही की प्रशांत कदमांचं एवढा मोठा सभागृह, त्याच्यामध्ये एवढे थोर माणसं आणि त्या कार्यक्रमामध्ये जर तुमचं चार वेळेस अजितदादा नाव घेत असतील तर आज विद्यार्थी संघटनेला कुठेतरी विचारात घेतायत. आज मला हे अभिनंदन आहे दादा. नाही तर विद्यार्थी संघटना आजपर्यंत कशी वापरली जात होती, कडीपत्त्यासारखी आपली हालत होती विद्यार्थी संघटनेची, फोडणी पुरतं वापरायचे आणि टायमाचा असं काढून द्यायचे, अशी आपली विद्यार्थी संघटना होती. पण मला आज गर्वानं सांगतो मी की विद्यार्थी संघटना आज पक्षाचा कणा असल्यासारखी आहे. पक्षाचा कणा ह्यासाठी म्हणतो दादा मी की महाराष्ट्रामध्ये नवीन मतदार यादी जी नोंदणी चालू आहे त्या नोंदणीमध्ये दादा साठ लाख महाराष्ट्रामध्ये नवीन मतदार अठरा ते पंचवीस वयोगटातला आहे. तर आपल्याला आज अजित दादा उगाच तुमचं नाव घेत नाहीत, त्यांना पण माहित आहे साठ लाख विद्यार्थ्यांची नवीन मतदार यादी नोंदणी झालेली आहे आणि त्यातल्या त्यात चाळीस हजार परभणी शहरातली आहे. त्यामध्ये त्याच उद्देशाने आम्हाला हा मेळावा आज एक वज्रमुठ म्हणून आम्हाला राजेश दादा विटेकरांच्या मागं ही आम्हाला फळी उभा करायची होती. त्यात आम्ही प्रताप भैयाच्या नेतृत्वामध्ये हा मेळावा घेतला. दादा सांगायला मला आनंद होतो, कौतुकाचं काम केलंच पाहिजे. आम्ही कार्यक्रम घेत असताना विद्यार्थी संघटना एवढी काही आर्थिक पारिबल्य नसतं, त्यामुळे आम्हाला तन मन धनाने आणि सगळ्या गोष्टी राजेश दादा असतील, प्रताप भैया असतील, हे सगळे गोष्टी आम्हाला पुरवतात. दादा यांच्या जोरावर हा कार्यक्रम आज सक्सेस झाला आणि आणि त्यांच्या या कामाचा आज मी गौरव करतो. दादा दादा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमध्ये आम्ही काम करत असताना आज आज विद्यार्थी हा प्रचंड होरसळलेला आहे परभणी शहरातला, कारण की आमच्या इकडे कॉलेजेस चांगले आहेत, ट्युशन चांगले आहेत, पण दादा ह्या मागच्या एक दोन वर्षापासून पाहायला गेलं तर आमच्या इकडे रोडांची नाल्यांची व्यवस्था चांगली नाहीये. त्यासाठी विद्यार्थ्यांचं घरून निघताना मनस्थिती चांगली आहे, पण जेव्हा ते रोड पाहतं, ते खड्डा पाहतं, त्या ठिकाणी त्याची मनस्थिती राहत नाही आणि ते कॉलेजला आल्यावर त्याचं शिकण्यामध्ये त्या लेक्चरमध्ये त्याचं लक्ष लागत नाही. हे आम्हाला कुठेतरी बदलण्यासाठी आम्हाला आमच्या हक्काचा विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडणारा संसदेत आम्हाला खासदार पाठवायचा आहे आणि ते राजेशदादाच्या विचाराचा खासदार आम्हाला पाठवायचा आहे. दादा दादा तुमचा जास्त काही वेळ घेणार नाही, एवढंच सांगतो की येणारा काळ हा आपला असेल, येणारा काळ हा आपला असेल आणि आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस काय घडवून दाखवेल आणि काय नाही हे तुमच्या रूपानं आज तर कळालेच आहे सर्वांना. त्यासाठी एक सर्वांना एक विनंती करतो की आपण दोन घोषणा देऊता आणि नंतर तुम्हाला दादाचं सर्वांचं ऐकायचं, सर्व माझं भाषण वाढलं असेल त्याबद्दल थोडीशी माफी मागतो आणि एक दोन घोषणा देऊता आणि आपल्या परभणीचा काय आवाज आहे, जगात जर्मनी भारतात परभणी असं म्हणतात, ते आपण एकदा दाखवून देऊता.
उपस्थित महाराष्ट्र विद्यार्थी परिषदचे अध्यक्ष प्रशांतजी कदम साहेब, मंचावर उपस्थित भावनाताई नकाते, नंदाताई राठोड, स्वामी मॅडम, युवकचा अध्यक्ष सचिन पाचपुंजे, भराडेजी, कनकोटेजी, अनिल गोरे, रामभाऊ पवार, शंकरराव भागवत, सर्व आमचे आवरगण सर, सर्व सेलचे पदाधिकारी, पुढे विराजमान आमचे सन्माननीय सर्व सन्माननीय नगरसेवक, जमलेले सर्व युवक युवती, बंधू आणि भगिनी, आज आपण राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं त्याचे संयोजक वैभव शिंदे आणि दीपक वारकरी दोघांनी मिळून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. परभणीमध्ये काल आपल्या विद्यार्थी अध्यक्षांचं येण्याचं चाहूल लागली, कुठंतरी एक हवा आली आणि त्या हवेबरोबरच आम्हाला एक बातमी भेटली की घडी बी आपलीच आहे आणि पक्ष बी आपला आहे. खरं तर दादाच्या नेतृत्वाखाली माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला या शहराचं नगराध्यक्षपद, या शहराचं महापौरपद दादांनी मला दिलं आणि सातत्यानं पक्षामध्ये एकनिष्ठेनं काम करत असल्यामुळे मला त्याचं कुठेतरी या ठिकाणी फळ मिळालं. मी गेले तीस वर्ष या परभणी शहराच्या महापालिकेच्या सभागृहातील सदस्य म्हणून या ठिकाणी काम करतो. आता दीपक त्याच्या भाषणात सांगितलं की काही रस्ते खराब आहेत काय, पण त्याचं कारण मी नाही, गेले आठ वर्ष मी त्या महापालिकेत नाही, म्हणजे काही गोष्टी क्लिअर करावं लागतील. तर परभणी एक शहर, एक छोटं संघर्ष करणारं एक शहर आहे. आमची जनते लोकसंख्या पाच साडेपाच लाखाच्या आसपास आहे आणि ग्रामीण भागाशी नाळ असलेलं शहर म्हणून या शहराची ओळख होती आणि आहे. खरं तर या शहराचं असं भाग्य आहे की या शहराला सर्वप्रथम जर कोणी संपर्क मंत्री म्हणून कोणी लागला असेल तर आमच्या आर आर आबा पाटील होते पहिले. त्यानंतर दादानं शहराची जबाब म्हणजे जिल्ह्याची जबाबदारी घेतली. त्यानंतर काही काळ आमचे प्रकाशदादा सोळंके पालकमंत्री होते, सुरेश धस साहेब या ठिकाणी पालकमंत्री होते. म्हणून विशेष करून दादाचं लक्ष या परभणी शहरावर राहिलेलं आहे. आणि मागच्या दौऱ्यामध्ये ज्यावेळेस परभणीमध्ये दादा आले होते, शासन आपले दारी कार्यक्रमाच्या निमित्तानं, तर त्यावेळेस आम्हाला त्यांनी आश्वासित केलं होतं की तुम्हाला तुमच्या विचाराचा पालकमंत्री या ठिकाणी देऊ आणि त्याच्या स्वरूपानं संजयजी बनसोडे सारखे आमचे मित्र असलेले, आमचे सहकारी असलेले आपण या ठिकाणी पक्षाच्या वतीनं त्याला पालकमंत्री दिलं आणि कुठंतरी पुन्हा पक्षाला या ठिकाणी भरारी घेण्याचं काम आपण या पक्ष सर्व सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत. शहर असो वा ग्रामीण असो, इथं पदाधिकारी आणि हा पहिलेपासूनचा राष्ट्रवादी विचाराचा जिल्हा राहिलेला आहे. आपली जिल्हा परिषद आपली असती, महापालिका आपली असती, पंचायत समित्या, सर्व मार्केट कमिट्या सर्व गेले तीन वेळेस एकदा भांबळे होते, पुन्हा नंतर विटेकर आले, त्याच्यानंतर राजू वरपुडकर होते, त्याच्यानंतर म्हणजे असे विविध साहेबांनी ताकद दिली, दादांनी ताकद दिली, पण राष्ट्रवादी विचाराचा खासदार आम्हाला देता आला नाही. कुठेतरी आम्ही पक्षाला कमी. यावेळेस आम्हाला विद्यार्थ्यांच्या साक्षीने आणि सर्वांच्या पदाधिकारी साक्षीने ग्वाही द्यायची प्रशांतजी आपल्याला की यावेळेस तुम्ही काही काही कारण वेगळे होते त्या वेळेस मागचे, की समजा गेल्या वेळेस राजेश विटेकर उमेदवार होते, आमच्यातलेच काही दुकळी, आमच्यातलेच काही अंडरग्राऊंड लोक, काही विरोध काम करून पंचेचाळीस हजार फक्त जागा गेली आमची. पण यावेळेस आमचा भाग्य असं आहे, मला वाटतं राजेश विटेकरचं भाग्य जरा जोरातच चाललंय यावर्षी, की आम्हाला विरोधक कोणी राहिलाच नाही आणि आमचा उमेदवार एक मुखानं राजेश विटेकर. आणि राजेश विटेकरला जर आपण या ठिकाणी उमेदवारी दिली तर निश्चितपणाने यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय हा निश्चित आहे. आपण आताच मला बोलताना सांगितलं की आपण विद्यार्थ्यांचा मेळावा येथे घेऊन का, तुमचं स्वागत आहे परभणीमध्ये. तुम्ही मेळाव्याला जर दिली तर आम्ही ते पूर्ण आपलं या ठिकाणी सर्व जबाबदारी आम्ही घेऊ आणि वातावरण निर्मितीसाठी का होईना याच्यापेक्षा एक मोठं आम्ही तयार आहोत. आम्ही राजेश विटेकर, बाबाजानी साहेब, आताच आमचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख आले, हे सर्व पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून एक पाच ते दहा हजार लोक विद्यार्थ्यांचा मेळावा निश्चितपणाने परभणीत आम्ही घेऊ, हे आश्वासन आपल्याला या ठिकाणी देतो. परत एकदा आपण इथं आलात, या विद्यार्थ्यांचा मेळावा कसा आले, भाषण केलं गेले, पण वैभव आणि दीपकने एक चांगली या ठिकाणी नियोजन केलं की जो या विद्यार्थ्यांमध्ये जे कॅलिबर आहे, काही लोकांना कोणत्या ह्याच्यात प्राधान्य केलं, कोणी खो खो मध्ये असेल, कोणी खेळाडूमध्ये असेल. आता आमचे <coughs> दोन तीन इथं निवड झाले, तरवटे असतील, त्या पाटील असतील, म्हणजे हे आज एमपीएससी मध्ये प्रावीण्य करून पास झाले, तीन आयटम कोणाचे झाले, दोन आयटम, पण आज ते एका युपीएससी एमपीएससीच्या माध्यमातून अधिकारी पदावर काम करतात. आणि ह्यांचा मेसेज या विद्यार्थ्यांना मोटिवेट करावं. जे आज इतर ठिकाणी जे विद्यार्थी आले त्यांना सुद्धा पाहण्याचं, ते आज जर पास असतील तर ज्यावेळेस दरवट्याचा इथं सत्कार होता होता तर त्याच्या डोक्यात नक्कीच आला असेल की माझा बी उद्या या ठिकाणी एक चांगला सत्कार या ठिकाणी व्हावा, अशी कुठेतरी इथून भावना घेऊन जातील असं मला या ठिकाणी वाटतं. हे विद्यार्थी आपण हे शिवाजी कॉलेज म्हणजे तसं तर राजकीय दृष्ट्या आपल्याच वलयातलं कॉलेज आहे आणि त्या ठिकाणी कसं आहे, मॅनेजमेंट कोटा असो आणखी काही, म्हणजे इथं संख्या खूप आहे आमच्या शिवाजी कॉलेज. आणि प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस विद्यार्थी काही गरीब हे असतात याच्यामध्ये मेरिटमध्ये लागत नाहीत, काही मॅनेजमेंट कोट्यामधून आम्ही जवळपास वर्ष दरवर्षी शंभर एक लोकांना या ठिकाणी आपण मॅनेजमेंट कोट्यातून काही न घेता, म्हणजे काही मानधन न घेता त्यांना आपण म्हणजे शिक्षण उपलब्ध करून देतो. आमच्या भावनाचे नकाते असतील, अनिल नकाते असतील, त्या संस्थेचे जे फादर बॉडीचे सदस्य आहेत, म्हणजे ते नकाते साहेब होते, त्याच्या स्थापनेमध्ये ते फार मोठा हात आहे. म्हणून हे ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भागाला जोडणारं कॉलेज आहे आणि ह्या माध्यमातून परभणी शहराचं शैक्षणिक धोरण जवळपास या ठिकाणी राबवलं जातं. म्हणून या ठिकाणी कार्यक्रम कुठं घ्यायचा असा ज्यावेळेस प्रश्न आला, मी याला म्हणून कुठं घेऊ नका, आपल्या शिवाजी कॉलेजच्या सभागृहामध्ये घ्या, जेणेकरून तिथल्या विद्यार्थ्यांचा आपल्याला सन्मान करता येईल आणि एक आपला मेसेज बी जाईल की राष्ट्रवादी काँग्रेस, विद्यार्थी काँग्रेस हे जसं इथल्या लेवलला काम करतं तसे नेते सुद्धा येऊन तुमचा इथं या ठिकाणी सन्मान करतील. म्हणून तुम्ही दिलेला सन्मान हे किती याचा पण ते विद्यार्थ्याच्या पुढच्या आयुष्यासाठी एक मोटिवेशनल, यांना एक प्रेरणा देणारा ठरणार आहे. म्हणून मी या ठिकाणी या दोघांचं अभिनंदन करत असताना तुमचा देखील आभार मानतो की आपण सर्वांचा या ठिकाणी सन्मान केला. परत एकदा या दोघांचे आभार मानत मानून आपण पुढं जर कार्यक्रम देत असाल तिची जबाबदारी स्वीकारून परभणीमध्ये एक मोठा चांगला कार्यक्रम घेऊ असे आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुद्धा या संधीने हुलकावणी दिली होती. हे तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो की इथं बसलेले बरेचसे विद्यार्थी आहेत आणि काही विद्यार्थी पदाधिकारी आहेत संघटनेचे. की संघटनेत काम करत असताना कधी संधी मिळेल, कधी नाही मिळेल, कधी पुढची मिळेल, कधी मागची संधी मिळेल, राहिलं पाहिजे आणि प्रामाणिकपणे कामाला एक दिवशी शंभर टक्के संधी मिळते हा अजितदादांचा शब्द असतो. विद्यार्थी संघटनेत काम करत असताना फक्त बातमीपुरतं काम नाही केलं गेलं पाहिजे. निश्चितपणे तो प्रश्न तळागाळापर्यंत खरंच सुटतोय का नाही याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे.
माझ्यासारख्या गवताच्या पात्याला जर भाला बनवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय अजितदादांनी. तर त्यामुळे उद्या तुमच्यात जे गवताचे पाते उगवले आहेत तेही उद्या भाले होतील यातही तीळ मात्र शंका नाही. त्यामुळे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसची संघटना ही महाविद्यालयापासून तर प्रत्येक शाळेपर्यंत पोहोचली पाहिजे असा आग्रह माझा नेहमीच माझ्या प्रत्येक शहराध्यक्ष असेल किंवा जिल्हाध्यक्षाला असतो. आज परभणी सारख्या शहरामध्ये खूप कमी वेळेमध्ये, म्हणजे खरं तर माझ्या नियुक्तीला उशीर झाला आणि त्याच्यानंतर परभणी जिल्हा आणि शहराच्या नियुक्तीला उशीर झाला, पण कमी वेळेमध्ये चांगली संघटना म्हणजे इथं बांधली गेली. म्हणजे खरं तर महाराष्ट्रातला आता माझा सत्तावीसावा जिल्हा आहे फिरताना, म्हणजे एक दोन तीन जिल्हे फिरायचे बाकी राहिले असतील माझे. पण तुमच्या जिल्ह्यात आल्यानंतर, या जिल्ह्यात आल्यानंतर एक गोष्ट प्रामुख्याने बघायला मिळाली की सकाळी कुठेतरी कार्यालयावरती मला दाखवलं की बूथ कमिट्या, त्याचे Aadhaar card number, mobile number, social मीडियाचे ग्रुप, म्हणजे मी सगळीकडे सगळं बघायला भेटतं. पण सोशल मीडियाचे ग्रुप म्हणजे विद्यार्थीचा पाचशे एकवीस विद्यार्थ्यांचा सभासदांचा काहीतरी ग्रुप होता, पाचशे एकवीस सदस्य त्याच्यामध्ये होते. महिलांचा ग्रुप वेगळा, युवकांचा वेगळा, विद्यार्थ्यांचा वेगळा, वैद्यकीय मदत कक्ष. तर खऱ्या अर्थानं संघटनेचं संघटनात्मक काम परभणी जिल्ह्यामध्ये चालू, यात तीळ मात्र शंका नाही. निश्चितपणे आदरणीय प्रताप भैया देशमुख सारख्या नेत्यांचं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नेहमीच मार्गदर्शन लाभत असतं. पण निश्चितपणे आज ज्या पदावरती काम करतो त्या पदाचा वापर करून निश्चितपणे महाराष्ट्र प्रदेशच्या बैठकीमध्ये हा मुद्दा मी निश्चितपणे सांगेल भैया की सत्तावीस जिल्ह्यामध्ये एक जिल्हा असा होता की ज्यांनी कागदोपत्री सगळे दाखवत होते की या बूथ कमिटीला हा मेंबर आहे, त्याचा आधार नंबर, हा त्याचा मोबाईल नंबर आहे. हे फक्त परभणी जिल्ह्यात पाहायला मिळालं. त्याचप्रमाणे विद्यार्थी संघटनेमध्ये काम करत असताना माझे सहकारी दीपक असतील, वैभव असतील, यांना देखील एक सांगणे की शहरातले महाविद्यालय असतील, ग्रामीण भागातले महाविद्यालय असतील, प्रत्येक महाविद्यालयामध्ये आपली शाखा असणं गरजेचं आहे. प्रत्येक महाविद्यालयामध्ये महाविद्यालयीन अध्यक्ष आपला नेमणं निश्चितपणे गरजेचं आहे. भले ते कॉलेज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारांचं असेल किंवा इतर कुठल्याही पक्षाच्या विचारांचं असेल, परंतु विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटला गेला पाहिजे. बऱ्यापैकी महाविद्यालयामध्ये संधी मिळत नाही शाखा उद्घाटनासाठी, तर तिथं एक व्हॉलेंटरी बॉडी आपली द्या विद्यार्थी काँग्रेसची, की ज्या काही विद्यार्थ्यांना ज्या काही समस्या येत असेल, टेक्निकल एज्युकेशन सोसायटीच्या असतील, डीटीचे असतील, एम एस बी टीचे असतील, इतर काही शैक्षणिक संस्थेमधल्या समस्या असतील, तर त्या निश्चितपणे त्या महाविद्यालयीन कार्यकारिणीमार्फत सोडवल्या जातील. फुल दोन प्रकारचे असतात, एक बगीचेमध्ये वाढलेलं आणि एक डोंगर माथ्यावर वाढलेलं. म्हणजे बगीचेतल्या फुलाची गंमत काय असते की त्याला चांगला माळी असतो, वेळच्या वेळी खतपाणी दिलं गेलं असतं, त्याची निगाही राखली जाते, सकाळ संध्याकाळ तो मालक ते फुल बघतही असतो की आज फुलाची काय परिस्थिती आहे. आणि दुसरं फुल असतं जे डोंगर माथ्यावर वाढत असतं, ज्याला ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टीशी संघर्ष करावा लागत असतो, परंतु तरी ते ताट मानेने उभं असतं. आणि आम्हाला अभिमान नाही तर आम्हाला गर्व आहे की आम्ही त्या अशा फुलाच्या नेतृत्वाखाली काम करतो जे फुल म्हणजे आदरणीय अजितदादा आहे, जे डोंगरावर वाढलेलं आहे, जे ऊन, वारा, पाऊस या सगळ्या संघर्षातून गेलंय. आणि खरं तर काल निवडणूक आयोगाचा हा निर्णय, हा निकाल हा सर्वांसाठी आपल्यासाठी जल्लोषाचा दिवस होता.
भैया बोलत होते की पायगुण पायगुण वगैरे काही नव्हतं भैया, सव्वीस जिल्हे फिरलो, तो निर्णय आला नाही. म्हणजे मी परभणी जिल्ह्याचे आभार मानेन की मी तुमच्या जिल्ह्यात आलो, तो निर्णय तुम्ही आम्हाला दिला. तर त्यामुळे निश्चितपणे ही सर्व आनंदाची गोष्ट आहे की पक्षही आपल्याला मिळाला, चिन्हही आपल्याला मिळालं. यासाठी सर्व सहकाऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन. निश्चितपणे दादा वारंवार भाषणामध्ये विद्यार्थी संघटनेकडे जास्त लक्ष देऊन बोलत असतात. त्याचं कारण असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रोडक्शन फॅक्टरी जर काय असेल तर ती राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस आहे. येणाऱ्या काळातला युवक पदाधिकारी असेल, इतर संघटनेला कार्यकर्ता असेल, येणारा जिल्हा परिषद सदस्य असेल, नगरसेवक, आमदार, खासदार हा जर कुठे तयार होणार असेल आणि शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची पेरणी जर खऱ्या अर्थाने कुठे होणार असेल तर ती इथं होत असते. तर त्यामुळे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस या संघटनेकडे इतर संघटनांनी म्हणजे युवक काँग्रेस असेल किंवा पॅरेंट बॉडी असेल यांनी पालक म्हणून आमच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. भले मी प्रांताचा अध्यक्ष असेल परंतु माझ्याही कुठे ना कुठे आपसूक चुका होत असतील, त्या चुका सांगणं हे आपल्यासाठी ज्येष्ठ नेत्यांचं मार्गदर्शन निश्चितपणे काम आहे आणि त्या सूचनांचं प्रशांत कदम नेहमी स्वागत करत आलाय. कारण कौतुक करणारे राज्यभर भेटत असतात, परंतु निंदकाचे घर असावे शेजारी. म्हणजे जो खरा निंदा करतो, जो खरी चूक सांगतो तो खरा मार्गदर्शक असतो, तो खरा नेता असतो. बऱ्याच वेळेला भाषण झाल्यानंतर काही काही शब्द अनावधानाने सुटून जातात, पण ते सुटून गेल्यानंतर काही मार्गदर्शक ज्यांनी इथपर्यंत पोहोचलं ते आपसूकपणे फोन करतात की प्रशांत हा मुद्दा बोलायला नको होता, हा मुद्दा राहून गेला, या मुद्द्यावर पुढच्या वेळा प्रकाश टाक. निश्चितपणे या सूचनांचं मी नेहमी स्वागत करेल की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी परभणी जिल्हा शहर यांच्या वतीने जर कधी काही अशा सूचना असतील की विद्यार्थी संघटनेमध्ये कशा पद्धतीचं काम केलं गेलं पाहिजे आणि काय सुधारणा केल्या गेल्या पाहिजे तर निश्चितपणे अशा सूचनांचं स्वागत असेल. येणाऱ्या लोकसभेमध्ये सर्व स्तरातून राजेशदादे राजेशदादा विटेकर जवळपास ती जागा सुटल्यास जमा म्हणावी लागेल किंवा ती सुटेलही, पण निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जसं दीपक माझा सहकारी बोलला की साठ लाख विद्यार्थी महाराष्ट्रात, हे अजितदादांचं वाक्य आहे आणि चाळीस हजार विद्यार्थी मतदार म्हणून परभणी जिल्ह्यामध्ये, हा पहिला मतदार जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळणार आहे तो विद्यार्थी काँग्रेसमधून मिळणार आहे. तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये लोकसभा असतील, विधानसभा असतील, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद या सर्व निवडणुकांमध्ये जसं ताई बोलल्या की राम सेतू बांधताना त्या खारीने कोणी खारीचा वाटा उचलला, तर निश्चितपणे या येणाऱ्या निवडणुकांमध्ये आमचा खारीचाही वाटा असेल आणि सिंहाचाही वाटा असेल राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा, आणि निश्चितपणे ताकदीने येणाऱ्या सर्व निवडणुका आपण जिंकणार आहोत. याच वृत्तीने, याच भावनेने येणाऱ्या काळामध्ये आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण राज्यभर काम करणार आहोत. विद्यार्थी संघटनेला कधीही कुठल्याही कसली अडचण असेल तर निश्चितपणे प्रांताचा अध्यक्ष म्हणून नाही तर आपला एक मित्र म्हणून, आपला एक वरिष्ठ सहकारी म्हणून कधीही फोन करा, जी जी शक्य असेल ती मदत निश्चितपणे केली जाईल. भैया व्यासपीठावर बोलत असताना आपल्याकडे एक मुद्दा म्हटला की खरं तर मी ते जिल्हा मेळाव्याबद्दल बोलत नव्हतो, तो विभागीय मेळाव्याबद्दल बोलत असतो. आणि बावीस फेब्रुवारी ही तारीख जवळपास आदरणीय तटकरे साहेबांनी दिल्यास जमा आहे, म्हणजे ती फायनल तारीख आहे.
विद्यार्थ्यांसाठी औरंगाबादला सामाजिक न्याय विभागासाठी आणि विद्यार्थ्यांचा मेळावा मी जरा बीड आणि परभणी आम्ही जरा चाचपणी करत होतो. पण बीड जर आपण लोकसभाच्या दृष्टीने जर विचार केला तर निश्चितपणे जर आपण जर सर्वांनी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या पाठीमागे जर ताकदीने उभे राहत असाल तर निश्चितपणे ती वेळ मी बीडची बदलून परभणी जिल्ह्यासाठी मागून घेऊ शकतो आणि हा मेळावा इथे यशस्वीने आपण ताकदीने ते यशस्वी करू यात तीळ मात्र शंकाही वाटत नाही. त्यामुळे ती सूचना तसं निरोप मी तटकरे साहेबांना ही सभा झाल्यानंतर पोहोचवेल. फक्त मला आपलं एकदा पाठबळ एक शब्द पाहिजे होता की शंभर टक्के आपण ताकदीने आपण हा मेळावा यशस्वी करूया. बीड परभणी जिल्ह्यामध्ये मराठवाडा विभागीय स्तरीय मेळावा असणाऱ्या आणि काही मंत्री महोदय या मेळाव्याला संबोधित करतील. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमध्ये मुलांमध्ये एक गोष्ट प्रामुख्याने राज्यभर फिरताना जाणवली की बऱ्यापैकी मनभेद असतात.
त्यांचे आदेश राहिले असतील त्यांनी लवकर या ठिकाणी यायचे.
तर मी एक सांगेल की मित्रांनो, मतभेद असले तर चालतील, वैचारिक मतभेद असले तर चालतील, परंतु मनभेद ठेवू नका. कारण राजकारणामध्ये नेहमी छापाकाटा होत असतो, जागा बदलत असतात, त्यामुळे आपल्या मनात कुठेही भेद ठेवू नका. आणि वैचारिक मतभेद असले तर ही जिवंतपणाचं लक्षण आहे. त्यामुळे विचारांचे विचारांचा वाद असला पाहिजे, विचारांमध्ये मतभेद असले त्यात काही नवीन नाही, परंतु मनात भेद ठेवू नका आणि एक दिलाने एकजुटीने काम करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला येणाऱ्या काळामध्ये ताकद देण्याचं काम करा. जितकं काम आपण करणार निश्चितपणे तितकेच हात बळकट होणार आपल्या नेतृत्वाचे आदरणीय अजितदादांचे. त्यामुळे अजितदादांचे नेतृत्व राज्यभर प्रस्तावित पुन्हा एकदा ताकदीने आपण येणाऱ्या निवडणुकांमध्ये विजय मिळवून दाखवूया. या तीळ मात्र शंकाने पुन्हा एकदा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. ज्या काही विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं सत्कार इथं करण्यात आला त्या सर्वांचाही देखील अभिनंदन करतो. आणि जे आमच्या पाठीमागे वडीलधारे म्हणून उभे राहिले त्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांचे, प्रताप भैया देशमुख यांचे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी. एक मिनिट, आणे इथे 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 थोडं खाली. येस, विचारा.
सर, आज जो राष्ट्रवादी विद्यार्थी मेळावा घेण्यात आलेला आहे, याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे कोणते प्रश्न मार्गी लावणार आहे?
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा राज्यभर दौरा करत असताना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मेळावा घेण्याचा एकच उद्देश असतो की राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या त्या जिल्ह्यातील काय अडचणी आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न आहे. या जिल्ह्यात आल्यानंतर देखील काही अडचणी कानावर आल्या. निश्चितपणे सकारात्मक मार्गाने या सगळ्या अडचणी आदरणीय अजितदादांसमोर ठेवून लवकरात लवकर शासन दरबारी यांचा निर्णय लावून घेईल असा माझा प्रयत्न असणार आहे.